आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आपल्या शिक्षक भारती संघटना सोलापूर या शासनमान्य संघटनेची सहविचार सभा सोलापूरच्या जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागामध्ये पार पडली. काही दिवसांपर्यंत शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप साहेब ते पदभार घेतल्यापासून साधारण दीड वर्षाच्या कालावधीमध्ये संघटनेच्या दिलेल्या निवेदनांवरती विचार झालेला नव्हता. वारंवार मागणी करून सुद्धा सहविचार सभेचं आयोजन झालेलं नव्हतं. याबाबत संघटना आक्रमक झाल्या कारणाने शिक्षणाधिकारी यांनी सहविचार सभेची तारीख आपल्याला दिली होती. त्याचं रितसर पत्र आपल्याला मिळालेलं होतं आणि त्या पत्रानुसार आज या ठिकाणी सहविचार सभा झालेली आहे. या सहविचार सभेसाठी आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे सर यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होतो. या सभेसाठी मोठ्या संख्येने शिक्षक भारतीचे सर्व पदाधिकारी तालुकाभरातून आणि शहरातून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. ही सभा यशस्वी करण्यासाठी या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलेला आहे. या सहविचार सभेमध्ये संघटनेची एकूण एकोणचाळीस निवेदने आणि ऐन वेळेसचे पाच विषय अशा मोठ्या विषयावरती साधारण दोन तासांची ही सहविचार सभा पार पडलेली आहे. अगदी मार्च दोन हजार चोवीस पासून ते आत्ता एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत जी वेळोवेळी निवेदनं दिली गेली होती त्या निवेदनांना या ठिकाणी शिक्षण विभागाकडून कुठलंही लेखी उत्तर आलेलं नव्हतं. बऱ्याच निवेदनांवरती कुठलंही काम झालेलं नव्हतं. ही सर्व प्रलंबित कामं पूर्ण व्हावीत म्हणून शिक्षक भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी अगदी मनापासून प्रयत्न करत होते, पाठपुरावा करत होते. शिक्षण विभागामध्ये दररोज शिक्षक भारतीचे पदाधिकारी या कामांसाठी पाठपुरावा करत असताना बऱ्याच वेळा निराशाजनक परिस्थिती निर्माण झाली होती. शिक्षक भारती संघटनेचं हे काम आहे म्हणून जाणीवपूर्वक ते टाळलं जातंय की काय अशी अवस्था माध्यमिक शिक्षण विभागामध्ये झालेली होती. आणि या सर्व अनुभवांमुळे आपले जिल्हाध्यक्ष काटमोरे सर यांनी अगदी शेवटचं निर्वाणीचं पत्र शिक्षण विभागाला दिलं आणि त्यामध्ये सहविचार सभा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेला होता आणि त्यामुळे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी आजची ही सहविचार सभा घेतली आहे. यामध्ये जी एकोणचाळीस विषय निवेदनांचे दिलेले होते याच्यावरती सखोल चर्चा झाली. त्यामध्ये बऱ्याच विषयांमध्ये पुरावे सादर केले गेले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या एकोणचाळीस निवेदनांची जी आपण माध्यमिक शिक्षण विभागामध्ये प्रती दिलेल्या आहेत, इन्वर्ट केलेले आहेत ती निवेदनं, खरं तर आज त्या सहविचार सभेला बसत असताना शिक्षणाधिकाऱ्यांनी ती सर्व निवेदनं एकत्र करून बसणं अपेक्षित होतं आणि हा संभाव्य धोका माहीत असल्यामुळं काटमोरे सरांनी ती सर्व निवेदनं सोबत ठेवली होती. त्या निवेदनांच्या अनुषंगाने असणारे पुरावे सोबत ठेवले होते, म्हणूनच आजची ही सहविचार सभा यशस्वी झाली. अन्यथा या सभेमध्ये चर्चा करता आली नसती, कारण शिक्षण विभागाकडे कुठल्याही प्रकारची निवेदनं आज उपलब्ध नव्हती.
सर्व कार्यस्थानांच्या कनिष्ठ सहाय्यकांना त्यांनी बसवलेलं होतं, कक्ष अधिकाऱ्यांना बसवलेलं होतं, उपशिक्षणाधिकारी होते. या सहविचार सभेसाठी वेतन पथकाचे अधीक्षक होते, लेखा अधिकारी होते. या सगळ्या माध्यमिक शिक्षण विभागाशी निगडीत असणाऱ्या कार्यालयांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घेऊन ही सहविचार सभा पार पडली. याच्यामध्ये एक मोठा विषय आपल्या संघटनेनं गेल्या दीड वर्षामध्ये हाताळलेला आहे, तो म्हणजे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या अनियमित आणि बोगस मान्यता. आणि या बोगस मान्यतांवरती जाणीवपूर्वक माध्यमिक शिक्षण विभागाकडून कारवाई होत नाही, वरिष्ठ कार्यालयाकडे अहवाल पाठवले जात नाहीत, मान्यता रद्द करण्याची प्रक्रिया होत नाही, यावर सातत्याने वर्तमानपत्रांमधून बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. सध्या नागपूरची घटना ताजी आहे, एक मोठा विषय म्हणून त्याच्याकडं महाराष्ट्रामध्ये बघितलं जातं आणि त्याच त्याच धर्तीवरती सोलापूरमध्ये सुद्धा बोगस मान्यतांचे धागेदोरे आहेत आणि ते पुराव्यानिशी सिद्ध करण्याचं ओपन चॅलेंज शिक्षक भारतीने ज्यावेळेस शिक्षण विभागाला दिलं, कदाचित त्याचमुळे ही सहविचार सभा आजची लागलेली होती. या ठिकाणी शाळेची नावं घेणं, व्यक्तींची नावं घेणं उचित होणार नाही, परंतु पदाधिकाऱ्यांना सगळ्याच माहीत आहे की जिल्ह्यामध्ये ज्या बोगस मान्यता असणाऱ्या शाळा आहेत, ज्या शाळांनी नियमबाह्य नेमणुका केलेल्या आहेत, शासन निर्णय डावलून किंवा शासन निर्णयापेक्षा वेगळ्या पद्धतीने शिक्षण विभागाने सुद्धा अधिक्रमित झालेले शासन निर्णयाचे संदर्भ घालून भरतीबंदीच्या काळामधल्या मान्यता किंवा अल्पसंख्याक शाळांमध्ये जी पदभरतीची शिथिलता होती किंवा कमाल पदभरती किती टक्के करायची, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून अर्थपूर्ण देवाणघेवाण करून या शिक्षण विभागाने मान्यता दिलेल्या आहेत. त्याच्यावरती सातत्यानं शिक्षक भारती संघटनेने आवाज उठवलेला आहे. ज्यावेळी या निवेदनांवरती चर्चा झाली त्यावेळी हा विषय किती प्रकर्षाने आणि भयानक स्वरूप धारण केलेला आहे, याच्यामध्ये किती मोठं रॅकेट आहे हे शिक्षणाधिकाऱ्याला माहीत असताना सुद्धा आज नव्यानं त्याची प्रचिती आलेली आहे. आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की उपसंचालक कार्यालयाकडे या बोगस मान्यतांबाबत ज्या पाठीमागच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी या अनियमित मान्यता दिलेल्या आहेत त्याबाबतचा अहवाल त्यांनी दिलेला आहे. सुजित कुमार काटमोरे सर यांनी याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांना विचारणा केली की जर हा अहवाल तुम्ही वरिष्ठ कार्यालयाला दिलेला असेल तर त्याची तक्रारदार म्हणून संघटनेला एक प्रत मिळायला पाहिजे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की हा माझा अहवाल हा गोपनीय स्वरूपाचा असून उपसंचालक कार्यालयामध्ये ज्यावेळी प्रत्यक्ष कारवाई होईल त्यावेळी तुम्हाला त्याची प्रत मिळेल. याच्यामुळं आपल्याला उपसंचालक कार्यालयाकडे सुट्टीच्या कालावधीमध्ये आता पाठपुरावा करून या अल्पसंख्याक आणि बिगर अल्पसंख्याक शाळांमधल्या ज्या बोगस मान्यता आहेत, अनियमित मान्यता आहेत, त्याचा पाठपुरावा करावा लागेल. शिक्षणाधिकाऱ्यांनी आज ऑन the record असं उत्तर दिलेलं आहे की या सगळ्या अनियमित आणि बोगस मान्यतांची माहिती आणि अहवाल त्यांनी उपसंचालकांना पाठवलेला आहे, परंतु काही दोन तीन शाळांमधल्या ज्या बेकायदेशीर मान्यता आहेत त्याबाबत त्यांनी जी आतापर्यंत शांत राहण्याची भूमिका घेतलेली होती आपल्याला सगळ्यांना आठवतंय की मुख्य मुख्याध्यापक आणि त्या संबंधित शिक्षकावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत म्हणून आपण कारवाईची मागणी केली होती आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी मीडियाला बाईट दिली होती की मी या विषयावरती बोलणार नाही. त्यावेळी शिक्षक भारतीने असा पवित्रा घेतला होता की जर शिक्षणाधिकारी या विषयावर बोलणार नसतील तर आम्ही तुमच्या दारात येऊन बोंबलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेचे तत्कालीन जे सीईओ होते संदीप कोहिनकर, त्यांच्याकडे डेप्युटेशन होतं, त्यांनी एक सहविचार सभा लावली होती आणि ते आंदोलन तात्पुरतं स्थगित झालं होतं आणि आपल्याला आश्वासन मिळालं होतं की कारवाई केली जाईल. अद्यापपर्यंत तीही कारवाई झाली नव्हती. तर त्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये करमाळा तालुक्यातल्या शाळा आहेत, माळशिरस तालुक्यातल्या शाळा आहेत, सोलापूर शहरातल्या आहेत, अक्कलकोट तालुक्यामधल्या शाळा आहेत, त्या शाळांची पुराव्यानिशी माहिती आज दिलेली आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी चार दिवसांमध्ये या सर्व मान्यता बोगस असल्याबाबतचा अहवाल उपसंचालकांना पाठवून त्या मान्यता रद्द करण्याची कार्यवाही प्रस्तावित करण्याचा शब्द आजच्या सहविचार सभेमध्ये दिले.
आपल्या संघटनेला तसं लेखी स्वरूपात दिले का कळवण्यात येईल.
आणि या सर्व सहविचार सभेचं प्रोसिडिंग लिखाणाचं काम चालू आहे.
पत्र देते आपण.
शिक्षण विभागाकडून ते प्रोसिडिंग आज आपण मिळवणार आहोत. उपस्थिती पटावर आज सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपण सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही अनुकंपाचे विषय होते, यामध्ये संघटनेने सर्वव्यापक विषय म्हणून जिल्ह्याभरामध्ये अनुकंपाचा हक्क डावलणाऱ्या संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांना कारवाई करावी, अनुकंपाचे प्रस्ताव दाखल करण्याचे आदेश करावेत अशा स्वरूपाची मागणी वेळोवेळी केलेली होती. त्याबाबत सुद्धा ज्या ठिकाणचे ते विषय आहेत त्या त्या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांनी तशी पत्र काढण्याच्या या ठिकाणी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत, संबंधित कार्यासनाला सूचना दिलेल्या आहेत आणि एक दोन दिवसामध्ये त्या शाळेला पत्र जातील असंही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सेवा पुस्तिकेच्या बाबतीत एक महत्त्वाचा विषय आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या माध्यमिक, प्राथमिक, खाजगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांना त्यांची सेवा पुस्तिकेची दुय्यम प्रत कधीही दाखवली जात नाही. त्यांच्या सेवा पुस्तिकेमध्ये त्यांना मिळणाऱ्या ज्या वार्षिक वेतनवाढ असतील किंवा वरिष्ठ निवड वेतन श्रेणीचे फायदे असतील याच्याबाबत नेहमी संभ्रमावस्था ठेवली जाते. सेवा पुस्तक ही कर्मचाऱ्यांसाठी एक दुर्मिळ गोष्ट असते. खरं तर सेवा पुस्तक आणि त्याची दुय्यम प्रत हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे आणि ते शासन निर्णय आम्ही शिक्षणाधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिले आणि त्यानुसार आज शिक्षणाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की वेतन पथक अधीक्षक मुंडे साहेब मे पेडिन जुलै जूनच्या वेतन देयकाबरोबर कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकाची अद्ययावत केल्याची जाहिरात जोडल्याशिवाय आहे त्याच्यामध्ये
आठ कागद या महिन्यात आणि पुढच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये सेवा पुस्तक जुळत.
वेतनवाढ, जुलै महिन्यामधली वेतनवाढ आणि तत्पूर्वी मे पेडिन जूनमध्ये आठ कागदपत्रक, त्या आठ कागदपत्रकांमध्ये त्या कर्मचाऱ्याची संस्था आदेश, त्याची वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ वेतन श्रेणी झाली असल्यास, निवड श्रेणी झाली असल्यास या सगळ्या बाबतचा जो कर्मचाऱ्यांचा हक्क आहे ती सर्व कागदपत्रकं संस्थेने आणि मुख्याध्यापकांनी त्या कर्मचाऱ्यांना दिल्याची पोच त्या कर्मचाऱ्याकडनं घ्यायची.
वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी आणि इतर लाभ
या निमित्ताने मी जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांना आवाहन करतो की कदाचित येत्या तीन चार दिवसांमध्ये मुख्याध्यापकांकडून तुमच्याकडे एखादा कागद असा येऊ शकतो की ज्याच्यावरती लिहिलेलं असेल की ही सगळी आठ कागदपत्र तुम्हाला मिळालेली आहेत आणि त्याच्यावरती तुमची स्वाक्षरी घेतली जाईल.
ही कागदपत्रकं जर तुम्हाला मिळालेली नसतील तर ती मिळण्यासाठी तुम्ही मुख्याध्यापकांकडे विनंती करा आणि जर ती कागदपत्रकं न देता तुमच्याकडून ती पोच घेतली जात असेल तर संघटनेकडे संपर्क करा, त्या संबंधित मुख्याध्यापकाला संघटनेकडून विचारणा केली जाईल. याबाबत तत्कालीन जे शिक्षणाधिकारी पाठीमागे होऊन गेले आहेत त्यांनी ज्या अनियमित मान्यता दिलेल्या आहेत त्या मान्यता त्यातल्या काही शिक्षणाधिकाऱ्यांच्या मान्यता या ठिकाणी या शिक्षण विभागामध्ये त्याची नोंद नाही आणि त्या मान्यता पुरावा म्हणून आज फेर सादर आम्ही या ठिकाणी केलेले आहे. काही शाळांमध्ये ज्या बोगस मान्यता आहेत, नियम डावलून केलेली कामं आहेत, त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आपण केलेली आहे. नागपूरच्या धर्तीवरती जोपर्यंत या जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर कामं करणाऱ्या मुख्याध्यापक संस्थाचालकांवरती आणि स्वतःचं उकळ पांढर करणाऱ्या शिक्षकांवरती फौजदारी कारवाई होत नाही, शिक्षणाधिकाऱ्यांवरती फौजदारी कारवाई होत नाही, तोपर्यंत या जिल्हा परिषदेमधल्या भ्रष्टाचाराला लगाम लागणार नाही अशी संघटनेची स्पष्ट धारणा आहे आणि त्याची मागणी आज आपण केलेली आहे. आणि ऐन वेळेला सुद्धा चार पाच विषय घेतलेले होते. या एकंदरीत शिक्षण अधिकाऱ्यांकडे आजची जी झालेली सगळी जी सहविचार सभा आहे ती सहविचार सभा यशस्वी झाली असं म्हणता येईल, कारण याच्यामधला जो संवाद आहे तो संवाद चांगला होता. शिक्षणाधिकाऱ्यांनी संघटनेच्या सगळ्या भूमिका समजून घेतल्या, त्यांच्या प्रशासकीय अडचणी सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या, शैक्षणिक धोरणासारख्या बाबींवरती चर्चा झाली आणि शिक्षक संघटने शिक्षक संघटनेने शिक्षकांच्या हक्काच्या लढाईबरोबरच विद्यार्थ्याचा पट वाढवणं किंवा मराठी माध्यमाच्या शाळा कशा टिकतील याबाबत कार्य करण्याच्या सूचना सुद्धा शिक्षणाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत.
विद्यार्थी पटसंख्या पटसंख्या मर्यादा.
एक महत्त्वाचा विषय संघटनेच्या सहविचार सभेमध्ये संघटनेचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी व्यक्त केला होता की आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या मराठी माध्यमाच्या शाळांना सेमी माध्यमाच्या तुकड्यांची परमिशन नसताना बेकायदेशीर तुकड्या चालवल्या जातात. हा एक प्रकारचं मोठं रॅकेट जिल्ह्यामध्ये चालू आहे. तर या बाबतीमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी ते मान्य केलेलं आहे की सेमी माध्यमाच्या तुकड्या चालवायच्या असतील तर शिक्षण संचालकांची त्याला रीतसर परमिशन असली पाहिजे, त्याशिवाय त्या तुकड्या चालवता येत नाही. या निमित्ताने सगळ्या सर्व जिल्ह्यातील शिक्षक आणि पालकांनाही आम्ही आवाहन करतो की जर तुमची मुलं सेमी माध्यमाच्या तुकड्यांमध्ये शिकत असतील तर त्या शाळेमधल्या त्या तुकड्यांना रीतसर मान्यता आहे का याची सुद्धा पालकांनी खातरजमा केली पाहिजे. कारण यामधून एक व्हाईट कॉलर भ्रष्टाचार असा उघडकीला येतोय की सेमी माध्यमाच्या तुकड्यांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला जात नाही. शिक्षणाचा जो हक्क कायदा आहे दोन हजार नऊचा, त्यामध्ये बालकांना इयत्ता पहिली ते आठवीचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क आहे, परंतु सेमीच्या नावाखाली डोनेशन घेतलं जातं आणि हे हा जो सगळा प्रकार आहे तो नियम आणि मान्यता न घेता नियमबाह्य पद्धतीने हा सगळा प्रकार चालतो. आणि त्यामुळं होतं काय की मराठी माध्यमाच्या शाळेमधल्या ज्या तुकड्या आहेत त्याला आवश्यक असणारी जी पटसंख्या आहे विद्यार्थ्यांची ती पटसंख्या कमी होताना आपल्याला दिसते. जर या सेमी मान्यता असणाऱ्या तुकड्या मान्यता प्राप्त असतील तर त्याला कोणाचीही कसलीही हरकत नाही, विद्यार्थ्यांना ते दर्जेदार शिक्षण मिळालंच पाहिजे. पण संस्थाचालक आणि मुख्याध्यापक जर या बोगस मान्यता नसणाऱ्या तुकड्या चालवत असतील तर त्याच्यामुळं पर्यायानं मराठी माध्यमाच्या शिक्षकांच्या पटसंख्येवरती त्याचा परिणाम होतोय आणि आज आपण पाहतोय की अनेक शिक्षक या पटसंख्येअभावी सरप्लस होत आहेत. हे एक मोठे विषय या चर्चेमध्ये घेतले गेले. याबरोबर या चर्चेमध्ये आपल्या संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत काटमोरे सर, त्यांनी सांगितलं की दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जर तुमच्या विभागाकडे मी दिलेल्या निवेदनाच्या प्रती नसतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये शासनमान्य म्हणून संघटनेला मान्यता मिळाली आहे आणि एका शासनमान्य संघटनेची निवेदनं तुमच्या कार्यालयात नसतील तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यावेळी शिक्षण अधिकाऱ्यांनी आता थेट आश्वासन असं दिलेलं आहे की माझ्या कार्यस्थानाकडं जे असणारे सगळे लोक आहेत त्या लोकांकडं जे तुम्ही निवेदन देता ती निवेदनं माझ्यापर्यंत येतात किंवा कसे हे सांगणं अवघड आहे. त्यामुळं इथून पुढं जे तुमच्या संघटनेचं निवेदन असेल ते थेट माझ्या ईमेलवरती पाठवावं आणि मला व्हॉट्सॲप पण करावं. मी व्यक्तिशः त्या निवेदनाची दखल घेऊन तातडीने त्याच्यावरती कारवाई करेन. त्याचबरोबर शिक्षकांची इथं आपण पाहतो की संपूर्ण जिल्ह्यातून अनेक शिक्षक माध्यमिक शिक्षण विभागामध्ये आपलं काम होईल या आशेने दिवसभर थांबतात, शिक्षणाधिकारी त्यांना भेटत नाहीत. तर त्यांनी त्याही बाबतीत आपल्याला आज उत्तर असं दिलेलं आहे की शिक्षण विभागाच्या बाहेरच्या त्यांचं जे निजी कक्ष आहे दालनाच्या बाहेर एक तक्रार पेटी ठेवली जाईल आणि ती तक्रार पेटी जी आहे त्या तक्रार पेटीचा पंचनामा करून दर महिन्याच्या ठराविक वारी ती तक्रार पेटी उघडली जाईल आणि ती सीईओ कार्यालयाकडे त्या सगळ्या तक्रार दिल्या जातील. हे हा एक आशेचा किरण आहे, कारण तुम्ही जी तक्रार लिहिणार आहात ती तक्रार जर सीईओ पर्यंत थेट जाणार असेल तर शिक्षण विभागातला कारभार पारदर्शक आणि गतिमान होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. एकंदरीतच आजची ही सविचार सभा
जुन्या पेन्शनचा विषय.
हा जुन्या पेन्शनचा एक विषय संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आला की फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जो न्यायालयाचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावरती किंवा विना अनुदानावरती अर्धवेळ काम करणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पेन्शनचे प्रस्ताव माध्यमिक शिक्षण विभागाकडे देण्यात यावेत असा तो स्क्रुटनीसाठी देण्यात यावेत असा तो जजमेंट आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र काढून मुख्याध्यापकांना आदेश केलेला आहे की तसे प्रस्ताव पाठवावे. शिक्षण विभाग सोलापूर यांनी सुद्धा तसं पत्र काढावं अशी मागणी आपण शिक्षक भारतीच्या वतीने केलेली होती. परंतु शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यावर बोलताना सांगितलं की शिक्षण आयुक्तांचे असे कुठलेही आदेश आम्हाला नाही आहेत. शिक्षण आयुक्तांच्या व्ही सी मध्ये त्यांनी तोंडी स्वरूपात सांगितलेलं आहे की असं कुठलंही पत्र तुम्ही काढू नका. यावर आपले काटमोरे सर जे आहेत जिल्हाध्यक्ष त्यांनी विचारणा केली की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही पाच सहाशे प्रस्ताव दाखल झालेले आहेत, साधारण संख्या पाचशे ते सहाशे प्रस्तावांची आहे, ते दाखल झालेले प्रस्ताव शासन स्तरापर्यंत पोहोचतील का? त्यावेळेस सचिन जगताप माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी जबाबदारीने सांगितलेलं आहे की हे सर्व प्रस्ताव जे आहेत ते शासनापर्यंत पोहोचवले जातील. एकंदरीत आजची सहविचार सभा जी आहे ती सहविचार सभा आजच्या तारखेला यशस्वी झालेली आहे. परंतु त्यांनी दिलेली जी आश्वासने आहेत, चार दिवसाची, आठ दिवसाची, दहा दिवसाची, त्या त्या आश्वासनांची पूर्तता त्या कालावधीमध्ये होते का हे आज आपल्याला पाहावं लागेल. आणि आज आपण जसं मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन शिक्षक भारती संघटनेचे पदाधिकारी म्हणून एक शक्ती आपण या ठिकाणी दाखवली, तसंच ही सर सगळी कामं आणि जिल्ह्यातल्या सगळे विषय पूर्ण होईपर्यंत, अन्यायग्रस्त शिक्षकांना न्याय देईपर्यंत सगळ्यांनी एकजूट ठेवायची आहे आणि या सगळ्या विषयांचा पाठपुरावा करायचा आहे. काटमोरे सर या ठिकाणी.
पुढची तारीख दिली नाही, पुढची तारीख
आणि हा एक महत्त्वाचा विषय आहे की शासनमान्य संघटना असल्यामुळे दर तीन महिन्यांना शिक्षण अधिकाऱ्यांना सहविचार सभा घेणं बंधनकारक आहे, असं ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आणून दिलं त्यावेळेस त्यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ही पुढची तारीख सुद्धा आजच आपल्याला सहविचार सभेसाठी दिलेली आहे.
दर तीन महिन्यात
जिल्ह्यातील सगळ्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना आम्ही शिक्षक भारती संघटना म्हणून आवाहन करतो की एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची जी काही कामं प्रलंबित असतील त्यासाठी शिक्षक भारतीचे सभासद होऊन शिक्षक भारतीकडे संपर्क करा. धन्यवाद.
घोषणा.
आपण काय म्हणतोय, एक मे.